सीताराम विधाते पूर्ण नाव.
ओके.
आणि छातीत दुखायला लागलं त्याच्यामुळे काय आलं, छातीत आणि पाठीमागे बॅक साईडला सायमल्टेनियसली दुखायला लागलं होतं.
म्हणजे पाठीत आणि छातीत. ओके.
आणि असं वाटत होतं की आतली हाडं आहेत ना ती अशी जळत आहेत.
डॉक्टरांनी काय सांगितलं?
लगेच मग ECG केलं आणि कविता, डॉक्टर कविता आहेत, त्यांनी लगेच माझं इलाज चालू केला तात्काळ, म्हणजे विदिन 5 मिनिट्स माझा इलाज.
हं, हं. म्हणजे सिरियस कंडिशन होती का तुमची जेव्हा तुम्ही इथे आला तेव्हा?
हो, 100% ब्लॉक होता.
सिरियस कंडिशन.
100, ओके. तुम्हाला अँजिओग्राफी करून नंतर अँजिओप्लास्टी झाली,
एन्जिओग्राफी.
प्लास्टिक.
नंतर अँजिओप्लास्टी केली. ओके. एकंदरीत तुम्हाला कसं वाटलं आमची हॉस्पिटलची सेवा आणि आमचे डॉक्टर?
खूप छान, खूप छान, खूप खूप म्हणजे मी नाही वर्णन करू शकत, मला खूप चांगला अनुभव आला मला तो तसा, पण त्यांनी मला जीवदान दिलं सर.
जीवदान दिलं.
अच्छा, स्थिती जरा खूप गंभीर होती.
हां.
गंभीर परिस्थितीतून सरांनी तुम्हाला म्हणजे वाचवल्यासारखं.
बाहेर काढलं.
Yes. इतरांना तुम्ही काय संदेश द्याल?
खूप छान, खूप छान ट्रीटमेंट आहे, खूप छान, खूप सुंदर.
आम्हाला एवढा चांगला अनुभव आलाय तर आम्ही पटकन आम्ही सांगणार नाही इकडेच जा म्हणून.
एकंदरीत तुम्हाला इथे मिळालेल्या सेवेबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
समाधानी, समाधानी म्हणजे इथे आलो हे मला खूप बरं वाटतं, म्हणजे खूप चांगलं केलं मी की अपोलोसारख्या कुठल्या मोठ्या हॉस्पिटलच्या नादाला लागलो नाही मी, इथे आलो हे माझं खूप चांगलं काम झालं माझ्यासाठी.
येस. हा, म्हणजेच म्हणजे हे एक चांगलं डिसिजन घेतलं तुम्ही असं म्हणू शकता.
येस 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 जवळ राहत होतो म्हणा किंवा कशामुळे म्हणा, मी इथे आलो ही माझ्यासाठी चांगली गोष्ट घडली.
येस. डायरेक्ट.
कविता मॅडम आणि डॉक्टर संजय तारलेकर सर दोघांना परत पुन्हा एकदा धन्यवाद.